मित्रो नमस्कार. हिंदूंच्या लेकीबाळींवर अत्याचार करून पळून जाणाऱ्या हरामखोरांना पकडणं तर लांबच राहिलं, पण या गोष्टींचा उद्रेक होऊन आमचा निद्रिस्त समाज जागा होऊ नये यासाठी जोरदार प्रयत्न होताना पाहिले की लाज वाटते आपल्या मुरदाड समाजाची. आता हेच घ्या ना, परवा उरणमध्ये घडलेल्या त्या लव जिहादच्या प्रकरणी दोषी कोण आहे, तो आला कुठून, त्याला मदत कोणी केली, हे शोधून त्यावर कारवाई होणं अपेक्षित असताना दोन दिवस धुमसत असलेल्या उरण परिसराला कसंही करून शांत करण्याचा एक राजकीय डाव खेळला जातो. काल मी या प्रकरणावर व्यक्त झालो, माझा तो व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला फोन आले, मेसेजेस आले. पण या फोन कॉल्सनी, मेसेजेसनी काहीच साध्य होणार नाही आहे मित्र. राज्यात कोणाचं सरकार आहे, कोण गृहमंत्री आहे, हे मुद्देही इथं गौण ठरतात. कारण या जिहादी बांडगुळांवर कारवाई करताना सरकारचे हात आखडते होण्यामागचं एकच कारण, आणि ते म्हणजे राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. सगळ्यांनाच निवडणुकांमधल्या मतदानाचं गणित सोडवायचं असतं, नवं समीकरण जोडायचं असतं, आपली वोट बँक जपायची असते. आपण आता या राजकारण्यांना बोलून बोलून थकलो राव. किती बोलायचं यालाही काहीतरी लिमिट असतं की. सरकार असो व पोलीस प्रशासन, त्यांच्या मते समाजातल्या वेगवेगळ्या भाषिक, प्रांतिक, धार्मिक गटांमध्ये एकोपा असावा, त्यांच्यात तेढ निर्माण होऊ नये, वाद निर्माण होऊ नये. पण आमच्या महाराष्ट्रात इथला भूमिपुत्र सुरक्षित राहायला हवा. त्याच्या जीविताचं, मालमत्तेचं, कुटुंबाचं, त्याच्या घरातल्या पोरीबाळींचं संरक्षण व्हायला हवं, ते कुणी करायचं? त्या काय वाऱ्यावर सोडलेल्या वाटतात की काय या सरकारला? मित्रो, महाराष्ट्र म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा हे चित्र बदलणं तुमच्या आमच्या हातात होतं आजपासून पस्तीस चाळीस वर्ष आधीपर्यंत. किमान तसा विचार तरी मराठी माणूस करू शकत होता. आज काय स्थिती आहे? भाषावार प्रांतरचनेनं तयार झालेले भारत नावाचं संघराज्य, या संघराज्याची घटना हे मात्र सोयीस्करपणे विसरतं की भाषावार प्रांतरचना का झाली, कशासाठी झाली. आता महाराष्ट्रात मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, अगदी मा नागपुरातही परप्रांतीयांचे लोंढे दररोज आढळत आहेत. या छोट्या छोट्या शहरांना मोकळा श्वास घेणं आता अवघड करून टाकलं या लोंढ्यांनी. पण हेच लोंढे कालांतरानं आमच्या राज्यकर्त्यांचे मतदार बनतात, वोट बँक बनतात. मग त्यांना हाकलण्याची भाषा करणारा संकुचित होतो, प्रांतवादी होतो, भाषिक द्वेष करणारा ठरवला जातो. आज हेच परप्रांतीयांचे लोंढे आणि त्यातले गुन्हेगार प्रवृत्तीचे भिकारचोट लोक आपल्या शहराचे लचके तोडत होते. आता तुमच्या आमच्या पोरीबाळींच्या शरीराचे लचके तोडतायत.
उरणला जे घडलं त्यातला तो दाऊद शेख कुठून आला होता तर कर्नाटकमधून. दिल्लीत निर्भया प्रकरण झालं, त्यातले बलात्कारी कुठले होते तर यू पी आणि बिहारमधले. नवी मुंबईतलंच ताजं प्रकरण अक्षता म्हात्रे, त्या विवाहितेवर गणपती मंदिरात देवाच्या दारात रात्रभर बलात्कार करणारे ते भडवे कोण होते, कुठून आले होते तर उत्तर प्रदेशातून. माझ्या महाराष्ट्रात शिरणाऱ्या या अपप्रवृत्तींकडून या राज्याला धोका आहे, आमच्या समाजाला धोका आहे, आमच्या भाषेला धोका आहे, आमच्या मराठमोळ्या संस्कृतीला धोका आहे. पण लक्षात घेतोय कोण? यशस्वी शिंदे या उरणमधल्या एका निष्पाप मुलीची एवढी निर्घृण हत्या करणारा मानसिक रोगी होता की चरसी, नशेडी, गंजेडी कोण होता यावर नंतर बोलू, जेव्हा तो पकडला जाईल तेव्हा बोलू. पण आज या उरण परिसरात नेमकं काय चाललंय याचा गृह विभागानं जरा आढावा घ्यायला हवा आहे. कारण या उरण परिसरातच जे एन पी टी नावाचं एक महत्त्वाचं बंदर आहे, त्यानंतर ओ एन जी सीचा मोठा ऑइल प्रोजेक्ट आहे. या दोन्ही गोष्टी देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अत्यंत संवेदनशील अशा आहेत, सेन्सिटिव्ह आहेत. नेमक्या याच परिसरात मागच्या काही वर्षांपासून जाणीवपूर्वक एका विशिष्ट जमातीच्या लोकांच्या वस्त्या अचानक वाढायला लागल्यात. त्या वस्त्यांमधल्या अनधिकृत मशिदी, तिथले बेकायदा मदरसे, काय चालतं यांच्या अंतरंगात हे कधी डोकावून पाहिलं का कोणी? कधी स्थानिक पोलीस पेट्रोलिंग करत असताना या मशिदीत चक्कर मारून आलेत का सहज? बोरी उरण हा एक भाग आहे ती उरणचाच. या मूलतः हिंदू वसाहतीत आणि त्याच्या जवळच्या भागात अचानक मुस्लिम वस्त्या का वाढायला लागल्यात? या वस्त्यांमध्ये किती रोहिंग्या आहेत, किती बांगलादेशी आहेत हे कोणी तपासलंय का? बरं, यांना घरं बांधायला जमीन उपलब्ध करून देणारे स्थानिक लोक काय झोपा काढत होते यांच्या एवढ्या वस्त्या उभ्या राहीपर्यंत? की दोन पैशांच्या लालसेनं त्यांनीच भविष्यात आपली होणारी जी सुनता आहे आजच कबूल करून घेतली? असंच एक प्रकरण आहे. दोन हजार तेवीसमध्ये उरणजवळच्या पनवेलमध्येही एक अनधिकृत दर्गा सिडकोच्या जागेत उभारला गेला होता. त्यावरही हिंदू संघटनांनी आवाज उठवला होता. आपणही तिथं जाऊन व्हिडिओ केला होता. अनधिकृत दर्ग्यावर कारवाई व्हावी म्हणून हिंदू जितके आक्रमक झाले नव्हते ना त्यावेळेला, तितके हा दर्गा वाचवायला देशाच्या कानाकोपऱ्यातून धावून आलेले मुसलमान आक्रमक झालेले दिसले. महत्त्वाचं म्हणजे एका हाकेसरशी प्रचंड मोठी संख्या जमा करण्याची ताकद आज या समाजाकडे आहे. याची झलक आपण मुंबईतल्या मुलुंडमध्ये, घाटकोपरमध्ये सुद्धा पाहिली, मीरा रोडला पाहिली आहे, पोलीस स्टेशन बाहेरची गर्दी. पण या उपऱ्यांच्या या काळ्या कारनाम्यांना प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद किंवा त्यांची डोळेझाक हीच कारणीभूत असते. हे काही लपलेलं नाही, उलट हे नेहमीचंच झालं आहे. आता मित्रो, पनवेलला जो दर्गा उभा राहत होता त्या दर्ग्याची जागाही मोक्याची, म्हणजे जिथून नवी मुंबईचा विमानतळ अगदी टप्प्यात येईल अशी. आता मला सांगा, हा सगळा योजनाबद्ध कार्यक्रम नाही आहे का? या देशाच्या अंतर्गत सुरक्षिततेला सुरुंग लावण्याचा करेक्ट कार्यक्रम सुरू नाही आहे का? आज उरणच्या जे एन पी टी किंवा ओ एन जी सी सारख्या महत्त्वाच्या प्लांटना खांद्यावरून मारा करू शकणाऱ्या रॉकेट लॉन्चरच्या निशाणावर आणू शकतील अशा मुस्लिम वस्त्या उरणच्या द्रोणागिरी नावाच्या डोंगर रांगांमध्ये वसवल्या जात आहेत. हे भडवे जेव्हा खराखुरा जिहाद करायला येतील ना, करायचा तेव्हा करतील, पण मोकळ्या वेळेमध्ये यांना लव जिहाद करायचा असतो. हिंदूंच्या पोरीबाळी नासवायच्या असतात. या कळ्या कुस्करण्यासाठी ते साम दाम दंडभेद सगळेच फंडे वापरून आपला स्वार्थ साधत असतात. पण यांना आळा घालण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते समाजातले महत्त्वाचे घटक यावेळी नेमके विपरीत वागत असतात. परवा उरणमध्ये जे घडलं त्याच्या विरोधात संतप्त उरणकर रस्त्यावर उतरणारच होते. यशस्वीचं पोस्टमॉर्टम सुरू असताना त्या उरणच्या सरकारी इस्पितळाबाहेरची गर्दीच सारं काही सांगून जात होते. पण राजकारण्यांची लबाडी बघा, इकडे हिंदू संतप्त झालाय, तो आता काहीतरी निर्णायक पावलं उचलेल असं वातावरण निर्माण झालेलं असताना एका संधीसाधू राजकीय पक्षानं काही बुरखेदारी मुस्लिम महिलांना या मोर्चात उतरवलं. हिंदू विरोधी मुस्लिमांच्या कृत्यांना उत्तर द्यायला सज्ज झालेल्या हिंदूंच्या मोर्चात मुस्लिम महिलांना घुसवून या मोर्चाला सेक्युलर चेहरा देण्याचा घाणेरडा प्रकार काल उरणमध्ये घडवून आणलेला आहे. तर या मंडळींना त्यांच्या आया बहिणींची इज्जत नव्हे तर त्यांचं राजकारण, त्यांचं पद महत्त्वाचं वाटत असेल तर आपण पुढे काय बोलणार? नरेची किती हीन केला नर अशी एक म्हण आहे. ही म्हण आता हिंदूंच्या बाबतीत चपखल लागू पडते. हिंदूच हिंदूंचा शत्रू आहे. ते जाळीदार टोपीवाले तर प्रतीक आहेत शत्रुत्वाचं, पण खरा शत्रू तुमच्या खांद्यावर हात टाकलेला एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता, नेता, पुढारीच असू शकतो. तेव्हा सावध राहा. या देशाची सुरक्षितता धोक्यात आहे. ठरवून अगदी योजनाबद्ध रीतीनं गजवा हिंदची तयारी सुरू आहे. या इस्लामिक कंट्रीजमधल्या या सुपर पॉवर ज्या आहेत ना, त्या तुमचा देश पोखरायच्या कामाला केव्हाच लागलेत, पण प्रशासन झोपलेलं आहे आपलं. आज धर्मावरचं संकट जितकं मोठं आहे तितकंच मोठं संकट या देशाच्या सार्वभौमतेवर आलेलं आहे, प्रांताच्या अस्मितेवर आलेलं आहे. तेव्हा किमान या संकटाला तरी सरकार गांभीर्यानं घेईल अशी अपेक्षा करतो. आता हा जो कोणी दाऊद शेख वगैरे आहे तो पकडला जातोय की पळून जातोय? कदाचित जर इथे योगी बाबा असते तर तो कुठेतरी रस्त्यावरती कुत्र्यासारखा गोळ्या घालून ठार मारलेला दिसला असता आपल्याला. असो, तुर्तास इथेच थांबतो, पण लवकरच या गंभीर प्रश्नाबाबत सरकारला निवेदन देण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. ज्यांना या मोहिमेत सहभागी व्हायचे ते होऊ शकतात, तिथेही भेटू, भेटतच राहू. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.